कुंभार समाजाचं आराध्य दैवत संतश्रेष्ठ संत शिरोमणी गोरोबा काका यांना प्रथमतः नतमस्तक होऊन स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य शाखा छत्रपती संभाजीनगर या शाखेच्या वतीनं आयोजित गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा तसेच समाजभूषण आणि उद्योगरत्न हा त्रिवेणी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे कुंभार समाजाचे नेते आदरणीय विजयरावजी देवडे लहानकर साहेब व मंचावरील सर्व मान्यवर यांना रिस्पेक्ट देतो. उपस्थित छत्रपती संभाजीनगर येथून माझ्या समाजातील बंधू भगिनी यांचंसुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो आणि ज्यांचा आज गौरव होणार आहे समाजातील गुणवंत विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचासुद्धा मी या ठिकाणी संघटनेच्या वतीनं अभिनंदन करतो, सर्वांना रिस्पेक्ट देतो. आजचा हा कार्यक्रम सतत तीन वर्षापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये होतो आहे. अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. आपणा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी अतिशय बुद्धिवान व्यक्ती समाजातील तीनही शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून तुम्हाला मार्गदर्शन होणार आहे. आम्हाला एक दोन तीन मिनिटाचा वेळ आहे. दोन तीन मिनिटामध्ये मी एवढंच सांगू इच्छितो की आजचा जो कार्यक्रम आहे विद्यार्थ्याला मोटिवेशन करण्यासाठी कार्यक्रम केलेला आहे. समाजातील विद्यार्थी समाजातील विद्यार्थ्याच्या पाठीवर कौतुकाची थाप आपल्याच समाजातील संघटनेच्या वतीने देण्यात येणार आहे, कारण भविष्यामध्ये तो कुठेही न थांबता उच्च शिखरापर्यंत गेला पाहिजे हे संघटनेच्या या ठिकाणी उद्दिष्ट आहे. आजचा आताच आमच्या बालाजीरावांनी सांगितलं की विद्यार्थ्यांनी कसं राहिलं पाहिजे, त्याबद्दल या ठिकाणी वक्ते सांगणारच आहेत, पण मी एवढं सांगू इच्छितो की मुलींनाही सांगू इच्छितो आणि मुलांनाही सांगू इच्छितो की आज ज्याप्रमाणे या ठिकाणी पालक उपस्थित आहेत, तुमचे आई वडील या ठिकाणी उपस्थित आहेत, तुमचा गौरव पाहण्यासाठी, तुमचा सन्मान पाहण्यासाठी एक पंधरा दिवसापासून तरी आतुरतेने वाट पाहत आहेत की आज माझ्या विद्यार्थ्याचा, माझ्या मुलाचा, माझ्या मुलीचा या ठिकाणी सन्मान होणार आहे आणि मी आज तो डोळ्याने पाहणार आहे.
तुमचा मोबाईल चांगला आहे फोटो काढायला. आहे ना. लॉक पण आहे ना? नाही पडत पडते लॉक पण चालतंय काही.
त्यांना तुमचं कौतुक वाटतंय. याचा अर्थ असा आहे की तुम्ही गुणवंत झालात, दहावीमध्ये, बारावीमध्ये, इतर क्षेत्रामध्ये तुम्ही प्रावीण्य मिळवलात आणि त्या प्रावीण्यामध्ये तुमचा या ठिकाणी सत्कार होतो आहे. आज तुमच्या आईवडिलाचं कॉलर टाईट आहे. माझ्या मुलांनी ऐंशी टक्के मार्क घेतले, माझ्या मुलांनी नव्याण्णव टक्के मार्क घेतले. कारण सांगायचं तात्पर्य असं आहे की तुमच्याही पेक्षा तुमच्या आईवडिलांना फार मोठा आनंद आहे या गोष्टीचा आणि त्या आनंदामध्ये आज तुमच्या सहभागी आहेत, तुमच्या समोर या ठिकाणी उपस्थित आहेत. तुमच्या कौतुकाची थाप आणि तुमचा आनंद पाहण्यासाठी त्यांचा आनंद आहे. परंतु आताच आमच्या सहकार्याने सांगल्याप्रमाणे तुम्हाला एकच सांगू इच्छितो की आई वडिलांचा जसा आज कॉलर टाईट आहे आजच्या कार्यक्रमामध्ये, या ठिकाणी तुमच्या समोर त्यांचा सत्कार होत आहे आणि त्या डोळ्याने ते आनंद पाहत आहे, आयुष्यभर असाच आनंद त्यांनी पाहावा असंही तुम्ही वागला पाहिजे. कारण भविष्यामध्ये, येणाऱ्या भविष्यामध्ये आपण कोणीही आई वडिलाचं कॉलर खाली होईल किंवा आई वडिलांची मान शर्मीनं खाली होईल असं वागता कामा नये. एवढंच मी या ठिकाणी आजच्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो. आजचा आजकालचा काळ खूप कठीण आहे. आजकालचा काळ खूप कठीण आहे. मुलांना मुली भेटत नाहीत. लक्षात घ्या, तुम्ही तुम्ही जर चांगलं शिक्षण घेतला, चांगलं चांगल्या पोस्टवर गेला तर तुमचं लग्न होणार आहे, नाहीतर नाही. आजचा काळ फार कठीण आहे. आज आजचा काळ होता की चला मुलगा मुली जास्त होत्या, मुलगा बघितलं की द्यायची मुलगी, मुलगा बघितलं की मुलगी द्यायची, पण आजचा काळ नाही आहे. कारण तुम्ही उच्च शिक्षित झालात, काहीतरी मोठ्या हुद्द्यावर गेलात तरच तुम्हाला पुढचं तुमचं भावी आयुष्य आणि तुमच्या आईवडिलांचं आयुष्य हे सुखानं जाणार आहे. कारण आज प्रत्येक आईवडील, मुलांचे आईवडील पहा, मुलीच्या आईवडिलांच्या पाया पडतायत, मला मुलगी द्या, मला मुलगी द्या, पण मुलगी मिळत नाही. एक रामायणामधला मुद्दा आहे, कारण आजच पाया पडतात असं नाही. रामायणामध्ये सुद्धा महाराज मला एक आठवतं की रामाचे वडील दशरथ जेव्हा त्यांचा विवाह होता, विवाह सीतेसोबत जेव्हा विवाह होता तेव्हा तो जनकाच्या घरी गेल्याच्या नंतर जेव्हा वराडाला आपण समोर आपण मानसन्मान करण्यासाठी पाण्याची घागर वगैरे घेऊन जातो, त्यांचा सन्मान करतो वराडी मंडळीचा, त्यावेळेस जेव्हा जनक राजा वराडीच्या समोर आले, दशरथ राजा, राम, लक्ष्मण सर्व त्या ठिकाणी आहेत, तर दशरथ राजा मुलाचा बाप, नवरदेवाचा बाप सीतेच्या वडिलांच्या म्हणजे जनकाच्या पाया पडतो. आपल्या इथे तशी पद्धत नाही, मुलीचा बाप पाया पडतो. परंतु रामायणामध्ये दशरथ राजा सीतेच्या वडिलांच्या पाया पडला, तर सीतेच्या वडिलांनी जनक राजांनी विचारलं, महाराज हे काय पाप करता तुम्ही, आम्ही मुलीकडले आणि तुम्ही आमच्या पाया नाही पडायला पाहिजे, आम्ही तुमच्या पाया पडायला. त्यावर दशरथ राजा म्हणतात, हे बघा तुम्ही मुलीकडले जरी असाल तरी तुम्ही देणारे आहात, कन्यादान करणारे आहात आणि आम्ही घेणारे आहोत, आणि म्हणून देणाऱ्यापेक्षा घेणारा हा लहान असतो, म्हणून मी तुमच्या पाया पडतो.
आज सुद्धा तीच परिस्थिती आहे. एक लक्षात घ्या, म्हणजे पहिला काळ तो आहे. आज सुद्धा आपल्याला मुलींच्या मुलींच्या आईवडिलांच्या सन्मानातच आज या ठिकाणी विवाह संपन्न होत आहे. म्हणून मुलींचे मुलींनी सुद्धा चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊन आणि मुलांनी सुद्धा चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊन आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊन आपण उच्च पदावर या ठिकाणी जायचं आहे. खरं सांगायचं म्हणजे प्रत्येक प्रत्येकजण यशस्वी होत नाही, प्रत्येकजण यशस्वी होत नाही, प्रत्येकाला मेहनत करावी लागते. प्रयत्न केला तर नक्कीच होते. एक बार नापास होईल, दोन बार नापास होईल. प्रत्येकजण I I टीमध्ये प्रयत्न करताना एक बार लागणार नाही, नीटमध्ये प्रयत्न करताना एक बार लागणार नाही. आमच्या मल्हारी साहेबाचा मुलगा एम बी बी एसला लागला, बरोबर आहे. तर मी एवढं सांगू इच्छितो की माझा टाईम संपला, माझा टाईम संपला, चिठ्ठी आली, टाईम संपला, धन्यवाद. यानंतर मी एवढं सांगू इच्छितो की मुलांनी प्रयत्न करा, आपण नक्कीच चांगल्या यशावर पोहोचणार आहोत. प्रयत्न केल्याशिवाय तुम्हाला काही यश मिळणार नाही. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वाले की हार नहीं होती. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.